नमस्कार मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हा वनरक्षक भरतीची स्ट्रॅटजी कशी असायला हवी व वनरक्षक भरतीमध्ये तुम्ही कोणत्या स्ट्रॅटजीने भरती होऊ शकता याच्यावर असणार आहे. वनरक्षक भरतीमध्ये पेपरसाठी तुम्ही काय वापरायला हवं व रनिंगसाठी तुम्ही कोणती पद्धत वापरायला हवी याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया. सर्वात पहिलं तर माझ्याविषयी सांगायचं झालं म्हणजे मी सध्या SSC GDमध्ये कार्यरत आहे, SSB या पोस्टवरती. व मित्रांनो, मी माझ्या भरतीचा जो अनुभव आहे तो तुमच्यासोबत शेअर करत असतो. मी आतापर्यंत जितक्याही भरत्या केलेल्या आहे त्या भरत्यामध्ये माझ्यासोबत घडलेल्या गोष्टी किंवा मी कोणत्या चुक्या केल्या आहे त्या चुक्या तुमच्याकडून होऊ नये म्हणून मी तुम्हाला योग्य मार्गदर्शन देत असतो. तुम्ही ही SSC GD police भरती, वनरक्षक भरतीची तयारी करत असाल तर तुम्ही चॅनलसोबत जोडू शकता व तुमच्या मनामध्ये ज्याही प्रकारचे डाऊट असेल, कोणताही डाऊट तुम्ही मला डायरेक्ट फोनवरही विचारू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता, कमेंट करू शकता. मित्रांनो, तर चला सुरुवात करूया. सर्वात पहिले येतं की वनरक्षक भरतीचा अभ्यास कसा करावा, कारण की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे वनरक्षक भरतीचा पहिला तुमचा पेपर होणार आहे आणि पेपर पास झाल्यानंतरच तुम्ही फिजिकलला क्वालिफाय होणार आहे. तुम्हाला एक गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो की वनरक्षक भरतीमध्ये तोच भरती होणार आहे जो पेपर आणि फिजिकल या दोन्हीवर 50-50% मेहनत करणार आहे. आता भरपूर मुलं हे फक्त पेपर किंवा फक्त फिजिकलच करत असेल तर त्यांनाच सांगू इच्छितो मी की तुम्ही चांगल्या प्रकारे दोन्हीचाही अभ्यास करा, तेव्हाच तुम्ही म्हणजे वनरक्षक भरतीमध्ये भरती होऊ शकता. सर्वात पहिले तर मित्रांनो की तुम्ही पेपरचा खूप जास्त अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला रनिंगमध्ये कमी मार्क्ससुद्धा आले तर तुम्ही मेरिटमध्ये याल. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे पेपर हा 120 मार्क्सचा आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला BYQ जे ते अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न केला व शेवटी PYQच्या ज्या प्रश्नपत्रिका आहे मागे झालेल्या 2023मध्ये 542 पेजचं PDF मी तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर टाकली आहे. तिथे जाऊन तुम्ही ते PDF download करून घ्या आणि त्यानुसार तुम्हाला एक स्ट्रॅटजी सांगतो की त्याची प्रिंट काढा, सर्व पेजची प्रिंट काढा, छोटे छोटे पेज कॉपी पेस्ट करा आणि एका पेजवर लगभग 4 पेज घ्या आणि अशा प्रकारे त्याची प्रिंट काढा. आणि जेव्हा मित्रांनो तुमच्याकडे कोणतीही गोष्ट बुक स्वरूपात येते ना तेव्हा तुमचा अभ्यास हा खूप चांगला होऊ शकतो. त्यामुळे मी सांगितलं त्याची PDF तयार केल्यानंतर तुम्ही चांगल्या प्रकारे प्रत्येक प्रश्नाला ॲनालिसिस करा आणि कोणत्या बुक्समधून आलेले किंवा कशा प्रकारे प्रश्न हे वनरक्षक भरती तुम्हाला विचारत आहे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, भरतीची पेपर हे TCS घेते, तर TCS हे तुम्हाला लगभग सारखेच प्रश्न विचारते. जास्तीत जास्त तुम्हाला फक्त नंबरचा फरक दिसून येईल. जसं की मॅथचे प्रश्न जे असेल त्यामध्ये तुम्हाला नंबर चेंज करून येईल आणि प्रश्न सेम येईल आणि GK GSचेही खूप प्रश्न हे रिपीट होतात. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सांगतो की PYQ हे कोणत्याही पेपरसाठी खूप मोठे भूमिका निभावतात. त्यामुळे तुम्ही PYQला हलक्यात घेऊ नका, PYQहून जास्तीत जास्त अभ्यास करा. मित्रांनो, अभ्यास हा तुमचा डेली 3 ते 4 घंटे व्हायला हवा, कारण की आता वनरक्षक भरती लगेच येणार आहे, तर असं व्हायला नको की तुम्ही अभ्यासामध्ये कमी पडाल. तर मित्रांनो, अभ्यासामध्ये तुम्ही जे बुद्धिमत्ता करणार आहे, बुद्धिमत्तेकडे ही सारखा वेळ द्या. असं करू नका की एकच विषय जास्त फिट करून टाकसाल आणि बाकीच्या विषयांमध्ये तुम्हाला कमी मार्क्स येईल. सर्व विषयांमध्ये ॲव्हरेज मार्क यायला हवे. मित्रांनो, तुम्ही 100% 100 मार्क्सचं टार्गेट ठेवा, कारण की 100 मार्क्स तुम्हाला पेपरमध्ये मिळाल्यानंतरच तुम्ही फिजिकलमध्ये कमी मार्क्ससुद्धा घेतले तर 100% तुम्ही वनरक्षक भरती होऊ शकता. मित्रांनो, पेपरचा अभ्यास करण्यासाठी मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही 100% लायब्ररी जॉईन करा. कारण की मित्रांनो, लायब्ररीमध्ये जे अभ्यासाचं वातावरण असतं ते खूप चांगलं असतं. तुम्ही पेपरासाठी क्लाससुद्धा घेऊ शकता. तुमच्यासाठी मी जर एखादा कोर्स तयार करायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करा. जर 100 मुलांच्या कमेंट आल्या की सर हो, तुम्ही वनरक्षक भरतीचा एक चांगला कोर्स करा, आम्ही घेऊ, तर मी 100% तुमच्यासाठी वनरक्षक भरतीचा एक चांगला कोर्स तयार करेल. मित्रांनो, विषय हा असतो की जो मुलगा ऑलरेडी कोणत्याही गोष्टीमध्ये सिलेक्ट झालेला आहे तो ज्या पद्धतीने तुम्हाला सांगू शकतो त्या पद्धतीने तुम्हाला बाकीचे लोक सांगू शकत नाही किंवा बाकीचे शिक्षक सांगू शकत नाही. कारण की त्या मुलाने स्वतः सर्व काही अनुभवलेलं असतं आणि त्या मुलाला सर्व स्ट्रॅटेजी माहीत असते की कशा प्रकारे अभ्यास करायचा. त्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला जे सांगत असतो ते माझे पर्सनल अनुभव आहे व तुमच्याकडून काही चुका होऊ नये हेच माझं ध्येय असतं. मित्रांनो, अभ्यासाचा विषय झालं. आता अभ्यास काही मुलं इंग्लिश ग्रामर जे हे खूप मुलांचं वीक असतं. आपल्या मराठी भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये इंग्लिश ही खूप वीक असते. त्यामुळे इंग्लिश ग्रामर तुम्ही चांगल्या प्रकारे करा. बघा की इंग्लिश विषयी कोणते कोणते सब्जेक्ट येतात व इंग्लिशचे कशा प्रकारे प्रश्न येतात. कारण की मित्रांनो, तोच विषय असा आहे की तुम्हाला प्लस मार्क्स देणार आहे आणि CBT जी होणार आहे तुमची, ऑनलाईन पेपर जो होणार आहे, याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही टाईम मॅनेज करण्याचा आतापासून प्रयत्न करा. आतापासून तुम्ही ज्या प्रश्नपत्रिका सोडवताय त्यामध्ये बघा की तुमचं टाईम मॅनेज होतं आहे का. मित्रांनो, जो विद्यार्थी प्रत्येक गोष्टीला एक प्रॉपर तरीकेने करेल तोच विद्यार्थी 100% भरती होणार आहे. बाकीचे जे बी विद्यार्थी करताय ते मतलब असा थोडंफार करून कधीच भरती होत नसतं मित्रांनो माणूस. तुम्ही इमानदारीनं मेहनत करा, इमानदारीनं तुम्हाला नोकरी लागेल. आता पेपरचा विषय झाल्यानंतर दुसरा विषय येतो तो म्हणजे फिजिकलचा. आता भरपूर मुलं असे त्यांचं वेट जास्त आहे, तर त्यांना मी सजेस्ट करेल की तुम्ही 3 वेळेस प्रॅक्टिस करा, सकाळ, संध्याकाळ व दुपार. दुपारची जी प्रॅक्टिस आहे मित्रांनो, तुम्ही अशा ठिकाणी करा की तुम्हाला कोणी बघणार नाही. कारण की भरपूर आपल्या मनामध्ये थोडं येतं की यार मी दिवसा पळतोय, लोकं मला नाव ठेवतील. तर मित्रांनो, नाव ठेवू द्या. ज्या टायमाला तुम्ही भरती होणार आहे त्या प्रत्येकाला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही दुपाराही रनिंग करू शकता जर वेट जास्त असेल तर. आणि जर तुमचा वेट मेंटेन नसेल व तुमचा वेटचा प्रॉब्लेम येतो तुम्हाला भरतीमध्ये, तर तुम्ही 2 वेळेस किंवा 1 वेळेससुद्धा रनिंग केली तर चालते. मित्रांनो, भरती तोच विद्यार्थी होणार आहे जो 50-50% दोन्हीही विषयावर ध्यान देणार आहे, जसं की फिजिकल प्लस पेपर. कारण की मित्रांनो, एकच गोष्ट करून चालणार नाही आहे. तुम्हाला दोन्ही विषयामध्ये दोन्ही इव्हेंटमध्ये सारखे मार्क्स घ्यावं लागणार आहे, तेव्हाच तुम्ही भरती होणार आहे. आता मित्रांनो, विषय येतो की रनिंगचा अजून विषय येतो की डाईटचा. तर डाईट मित्रांनो तुम्ही काय करा, डाईटमध्ये सकाळी तुम्ही हरभरे, शेंगदाणे किंवा तुम्ही केळं खाऊ शकता, तुम्ही दूध पिऊ शकता. अशी डाईट घ्या की जेणेकरून तुमचं शरीर हे रिकवर होत राहील. आणि ग्लुकोन डी वगैरे जर जास्त घाम वगैरे येत असेल तर ग्लुकोन डी घेऊ शकता तुम्ही, इन्स्टंट एनर्जी देते तुम्हाला, त्याचा फायदा होतो. त्यानंतर मित्रांनो तुमचा फिजिकलमध्ये तुम्ही जास्तीत जास्त व्यायाम करण्याचा प्रयत्न करू नका, कारण की तुम्हाला माहिती आहे जर चेस्ट कमी असेल, तुमची चेस्ट कमी भरत असेल तेव्हाच तुम्ही व्यायाम करा. मित्रांनो रनिंगला गेल्यानंतर कधीही जास्त टाईम थांबून तिथे गप्पा मारत बसू नका, कारण की तुमचा तो वेळ खूप महत्त्वाचा आहे. आता जेव्हा मुलं रनिंगला जातात तेव्हा खूप रनिंग कमी करतात आणि बाकीच्या म्हणजे जास्तीत जास्त टाईम स्पेंड करतात मित्रांसोबत. तसं करू नका. तुम्ही जेव्हा रनिंगला जासाल तेव्हा प्रॉपर रनिंगच करा आणि तुम्ही सध्या एक्सरसाइज नाही पण केली तर चालते, कारण की आपल्याला बॉडी बनवणे आपला हेतू नाही आहे. आपला हेतू फक्त आणि फक्त आपल्याला जॉब मिळवणे आहे. त्यामुळे तुम्ही रनिंग करा व लगेच थोडा वॉर्मअप करून वापस चालले या आणि आपल्या लायब्ररीमध्ये अभ्यास करा. मित्रांनो स्वतःला 2 ते 3 महिने स्वतःला कोंडून टाका रूममध्ये आणि बस रनिंगला बाहेर पडायचं, रूममध्ये यायचा, आपला अभ्यास. असं करता करता तुमचा एक दिवस असा येऊन जाईल की तुम्ही एकदम परफेक्टली फिट होऊन जासाल आणि वनरक्षकमध्ये भरती बसाल. आता येतो विषय मित्रांनो मेडिकलचा. आता मेडिकलमध्ये काही मित्र जे विचारतात की सर मेडिकलमध्ये मला हा प्रॉब्लेम आहे तर चालेल का, किंवा तो प्रॉब्लेम आहे तर चालेल का. मित्रांनो मी तुम्हाला मेडिकलविषयी डिटेल व्हिडिओ बनवलेले आहे चॅनलवर, तुम्ही ते बघू शकता. आणि तुम्हाला आताही सांगतो मी की वनरक्षकच्या भरतीमध्ये मेडिकल हे एवढं हार्ड नसतं, फक्त तुम्हाला एक जेन्युइन प्रॉब्लेम नसावा की तो प्रॉब्लेम खूप मोठा असला तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. जसं की कोणाला एखादा डोळाच नसणं, कोणाला हाताचा अंगठा नसणं किंवा कोणाचा जास्त जेन्युइन प्रॉब्लेम जर असला मित्रांनो तर 100% तुम्हाला मेडिकलमध्ये प्रॉब्लेम येईल. परंतु जर नॉर्मल पॉईंट असेल, जसं की थोडा बहुत चष्मा असेल किंवा तुम्हाला डाग असेल शरीरावर किंवा तुमचं टाचे पडलेले असेल, हे सर्व पॉईंट सहसा वनरक्षक भरतीमध्ये चालून जातात. तुम्ही आतापर्यंत बघितलं असेल महाराष्ट्र पोलीस व वनरक्षक भरती यामध्ये जास्तीत जास्त मुलं मेडिकलमध्ये कटत नाही. तुम्हाला मेडिकलमध्ये कटणारे मुलं फक्त SSC GDमध्ये भेटतील, कारण की SSC GDमध्ये जी तुम्हाला नोकरी करावी लागते ती टफ इलाक्यात करावं लागते आणि SSC GDमध्ये जे ड्युट्या असतात त्या हार्ड असतात, त्यामुळे तुम्हाला त्यामध्ये मेडिकल जास्त बघून घेते. व वनरक्षक भरती आणि महाराष्ट्र पोलीसमध्ये तुम्हाला थोडं बहुत मेडिकल 3-2 तर चालून जाईल. आणि मित्रांनो मेडिकलमध्ये जर तुम्हाला चष्म्याचा पॉईंट असेल तर त्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगतो. एक लासिक नावाची सर्जरी आहे, ती जर तुम्ही केली तर 100% तुमचा डोळ्याचा पॉईंटही क्लिअर होऊन जाईल आणि तुमचा चष्माही कायमस्वरूपी हटून जाईल. मित्रांनो माझा फक्त हाच हेतू असतो की तुम्ही महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी हा भरतीविषयी जी माहिती मिळवणार आहे तो योग्य माहिती मिळवावं आणि त्याने लवकरात लवकर भरती व्हावं. तुम्हाला जर कोणत्याही प्रकारची माहिती लागत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, कमेंट करा व त्या नंबरवर तुम्ही कॉलही करू शकत असला. जर मला टाईम असला किंवा मी ड्युटीवर नसलो तर मी 100% तुमच्याशी संवाद साधेल व तुम्हाला योग्य ती माहिती देईल. मित्रांनो.
तुम्ही माझ्या चॅनलवर टाकलेले अजून व्हिडिओ बघू शकता.